नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. आज एक कथा वाचण्यात आली. Ravsaheb Chavhan यांची ही कथा आहे आणि या संपूर्ण लिखाणाचे हक्क त्यांचे राखीव आहे. केवळ एक चांगली आणि समाजासाठी उपयुक्त अशी गोष्ट तुमच्या समोर मांडावी यासाठी हा व्हिडिओ आज घेऊन आलेलो आहोत. तर या कथेचे सर्व हक्क आणि अधिकार हे Ravsaheb Chavhan यांचे आहेत. तर टायटल तुम्ही वाचलेलं आहे, आता संपूर्ण कथा एकदा बघूया. ती विवाहित होती, पण तरीही तिचे अनेक पुरुषांसोबत संबंध होते. एक विवाहित स्त्री जिचं बाहेरील अनेक पुरुषांशी संबंध होते, पुढं काय झालं? समाज हा खूप प्रश्न खूप टोमणे मारून आणि द्वेषाने विचारतो, पण कोणी कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का की एखादी स्त्री असं का करते? ती फक्त वाईट चारित्र्य आहे की ती आतून तुटलेली आत्मा आहे? ही सविताची कहाणी आहे. अडोतीस वर्षाची सविता दोन मुलांची आई आहे, फक्त नावापुरती स्त्री आहे. बाहेरून तिचं आयुष्य प्रचंड चांगलं वाटतं, सुखी वाटतं. ती एका चांगल्या घरात राहत आहे, पतीची नोकरी आहे, मुले ही शाळेमध्ये टॉपर आहेत, पण आत एकटेपणा होता तिच्या, जो तिला रात्री जिवंत गिळंकृत करत असे. तिचा नवरा सौरभ एक जबाबदार पुरुष होता, पण सवितासाठी नाही, तर फक्त त्या कुटुंबासाठी ज्याची प्रतिमा तो समाजाला दाखवू शकत होता किंवा दाखवू इच्छित होता. सविता पहिल्यांदा एखाद्यावर प्रेम करत होती. तिचा योग शिक्षक तो तिच्या डोळ्यात पाहायचा, तिला स्पर्श करायचा, तिचं ऐकायचा आणि तिच्या हातांना स्पर्श करताना तिला त्याच्याबद्दल आदर वाटायचा. इच्छा नाही ते नाते काही महिने लपून राहिलं. मग हळूहळू दुसऱ्या मैत्रिणीला कळालं, मुलांच्या शाळेतील, मग ऑफिसमधील एक जुनी कॉलेज मैत्रीण. सविताला सवय झाली होती त्या स्पर्शाची, त्या संभाषणाची, जी तिच्या पतीने वर्षानुवर्ष तिच्याकडनं हिरावून घेतलेली होती. तिला माहिती होतं ती चूक करते आहे. जेव्हा जेव्हा कोणी बाहेरचा माणूस तिला तू खूप सुंदर आहेस असं म्हणायचा, ती आतमध्ये रडायची, कारण तिला आठवायचं की तिचा पती तिला वर्षानुवर्ष कधी सुंदर आहेस, तू खूप सुंदर आहेस असं म्हटलेलाच नाहीये.
एके दिवशी तिची धाकटी मुलगी म्हणाली, आई, बाबा म्हणतात की तू आता पूर्वीसारखी नाहीयेस, तू बदलली आहेस का ग? चेहरा थकलेला पण डोळे सतर्क. तिनं विचार केला, स्वतःला विचारलं, मी खरोखरच चारित्र्यहीन आहे का? की मी फक्त तीच स्त्री आहे जिला वर्षानुवर्ष कोणीही नको होतं? काही आठवड्यातच गोष्टी उघडकीस आल्या. सौरभला सत्य कळालं. घरी वादळ आलं. शिवीगाळ, टोमणे, रडणारी मुलं आणि नंतर स्मशान शांतता. सविताने घर सोडलं आणि भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला गेली, एकटी. पुरुष नव्हते, नातेसंबंध नव्हते, फक्त तिचं अंतर्मन. पण तो शेवट नव्हता. तिचं समुपदेशन घेतलं, मानसशास्त्रांशी बोलणं झालं, हळूहळू स्वतःला तिने समजून घेतलं. एके दिवस तिने लिहिलं, मी प्रेमाच्या नावाखाली तुकड्यात विखरून गेले, पण आता मी स्वतःला एकत्र करते आहे. मला दुसऱ्या कुणाच्याही हातांची गरज नाहीये. मी आता स्वतःला धरून ठेवेन. आज सविता एका एन जी ओ मध्ये काम करते, अशा महिलांसाठी ज्या स्त्री कसं व्हायचं ह्या विसरलेल्या आहेत, कारण त्यांच्या लग्नात फक्त त्या पत्नी बनलेल्या आहेत. म्हणून यातून एक शिकायला मिळालं की चुकीच्या मार्गावर जाणारी प्रत्येक स्त्री नेहमीच पडण्यासाठी चालत नसते. कधी कधी ती स्वतःचा शोध घेत असते. वर्षापूर्वीच्या नात्यातील शांततेत हरवलेल्या स्वतःचा तिला दोष देण्यापूर्वी तिचे अश्रू देखील आपण पाहिले पाहिजे. कदाचित तिला कुणीही नको होतं, तिला फक्त कुणीतरी तिच्यावर प्रेम करणारं हवं होतं. स्त्री चुकते किंवा स्त्री चुकलेली आहे हे ज्यावेळेस तिला कळतं त्यावेळेस ती स्वतःहून कधीच त्या चुकलेल्या वाटेकडे जाण्याचा प्रयत्न करणार नाही. परंतु घरातनं अशा पद्धतीनं जर तिला वागणूक मिळत असेल, तिचा सन्मान होत नसेल, तर निश्चितच या गोष्टींसाठी कुठेतरी पुरुष मंडळी जबाबदारच नाहीत का? हा निश्चित एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मंडळी, या कथेबद्दल, या छोट्याशा गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्सची अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.